मित्रांनो, आज तुम्हाला जे मी दृश्य दाखवणार आहे ते पाहून तुम्हाला आश्चर्य नक्कीच वाटेल. राजकुमार राव हा बॉलिवूडचा एक मोठा स्टार आहे. तो कुठल्याही फाईव्ह स्टारमध्ये नाही, तर एका साध्या रेस्टॉरंटमध्ये जेवण करताना आपल्या फॅमिलीसोबत दिसत आहे. करोडो रुपये कमवणारा हा माणूस, त्याला पैशाचा गर्व नाही, कारण त्याने स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं आहे की मोठे लोक, त्यांना पैशाचा खूप गर्व होता. त्यांनी पैसा दाखवण्यासाठी लक्झरी कार घेतल्या, मोठमोठे बंगले घेतले. शेवटी त्यांचा परिणाम असा झाला की ते बरबाद झाले. त्याला माहिती आहे की पैसा हा दाखवण्यासाठी नसतो, पैसा हा चांगल्या ठिकाणी वापरण्यासाठी, विचारपूर्वक वापरण्यासाठी असतो आणि इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी असतो. आणि इथे एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गरीब माणूस गरीबच का राहतो? त्याला कारण असं आहे.